yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. आमदार कोठेंच्या पाठपुराव्यामुळे जलशुद्धीकरण विषय मार्गी, महापालिकेचे आठ कोटी वाचले.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूरचे नव्या दम्याचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे पाकणी येथील वनखात्याच्या जागेमुळे अडकलेल्या जलशुद्धीकरण केंद्राचा विषय मार्गी लागलाय. महापालिकेनं पूर्वी अठ्ठ्याऐंशी एम एल डीचं या ठिकाणी जलशुद्धीकरण केंद्र उभारलं असून नव्यानं सहासष्ट एम एल डीचं जलशुद्धीकरण केंद्र उभारण्यासाठी साडे अकरा कोटी रुपयांचं टेंडर काढण्यात आलंय. उजनी ते Solapur या समांतर जलवाहिनीचं काम पूर्ण झालं आहे. त्याचं टेस्टिंग नऊ मे पासून सुरू होणार आहे. मात्र वन खात्याच्या तावडीत अडकलेला जलशुद्धीकरण केंद्राचा विषय वर्षभरापासून सुटत नव्हता. आमदार देवेंद्र कोठे यांनी यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जोरदार आणि सातत्यपूर्ण पाठपुरावा केल्यामुळे वन खात्यानं अखेर ही जागा महापालिकेला देण्यासंदर्भात आजच जी आर काढलाय. त्यामुळे आता या ठिकाणी नव्यानं सहासष्ट एम एल डीचं जलशुद्धीकरण केंद्र होणार आहे. इथली पाच पूर्णांक तेवीस हेक्टर जागा वन खात्यानं महापालिकेला भोगवटदार या तत्वावर दिली असून तेवढीच पर्यायी जागा मंगळवेढ्यातील आंधळगाव या ठिकाणी वन खात्याला देण्यात आली आहे. अतिशय मोठा विषय मार्गी लागल्यामुळे Solapur महापालिकेचे पैसे वाचले असून समांतर जलवाहिनीसाठी आवश्यक असलेलं पाणी या ठिकाणी जलशुद्धीकरण होऊन शहराला मिळणार आहे. आमदार देवेंद्र कोठे यांचा पाठपुरावा आणि देवेंद्र फडणवीस यांचा डॅशिंग निर्णय यामुळे सोलापूरकरांचा पाणी प्रश्न लवकरच मिटेल अशी आशा आहे.
निवडणुकीत शब्द दिला होता की पुढच्या दिवाळीच्या किमान आठवड्यातनं दोनदा पाणी देण्याची जबाबदारी एक पाणीदार नगरसेवक तुम्ही मला म्हणलाय तर ती माझी जबाबदारी आहे.
आपण संरक्षण सिद्ध आहोत हे दाखवण्यासाठी देशभरात उद्या केंद्राच्या आदेशानुसार घेतला जाणार युद्ध सराव. सर्व राज्यांना केंद्रीय गृह खात्यानं दिले आदेश. देशभरातील दोनशे चव्वेचाळीस जिल्ह्यात उद्या मॉक ड्रिलच्या कालावधीत सायरन वाजवला जाणार. Solapur जिल्ह्यात मॉक ड्रिल नाही, तसंच सायरन देखील वाजवलं जाणार नाही. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती. यशवंत पंचायत राज अभियानात Solapur झेडपी राज्यात तिसरी, जाहीर झाले दहा लाखांचे बक्षीस. सोलापूरकरांना सलग दुसऱ्या दिवशी दिलासा, तापमान आलं चाळीस पूर्णांक दोन अंशांवर. सोलापुरात तळपत्या उन्हात आणखी एक एस टी बस जळाली, आग लागण्याची लागोपाठ चौथी घटना.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
सोलापुरातील एकमेव कूलर शोरूम म्हणजे.
म्हणजेच बेबरीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेबरीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, पद्मश्री अपार्टमेंट, अवंतीनगर रोड, Solapur.
पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ दक्षिण सोलापुरातील मंद्रुप इथं व्यापारी आणि गावकऱ्यांनी एकजुटीनं पुकारला होता बंद. गावातील सेंद्रिय कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन करा, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचं आवाहन. जमीन अधिग्रहण झाल्यानंतर सोलापूरच्या उड्डाणपुलाच्या कामाची निविदा निघेल, आमदार विजयकुमार देशमुख यांची माहिती. Maharashtra तील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यात घेण्याबाबत सुप्रीम कोर्टानं दिले आदेश. शंभर दिवसांचा कार्यक्रम झाला यशस्वी, आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला दीडशे दिवसांचा कार्यक्रम जाहीर.
आज या चोंडीच्या भूमीतून दीडशे दिवसाचा कार्यक्रम या ठिकाणून मी घोषित करतो आहे.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
तुळजापूर मंदिरासाठी अठराशे पासष्ट कोटींचा निधी, मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला निर्णय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा, म्हणाले आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती एकत्र लढणार.
महायुती एकत्रित लढेल.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चौंडीचा तीर्थक्षेत्र म्हणून विकास करण्याची केली घोषणा, पाच हजार पाचशे तीन कोटी रुपयांच्या आराखड्याला मंजुरी. पाकिस्तानमधील तीन कोटी लोकांना पाण्यासाठी वणवण भटकावं लागणार, पिकं धोक्यात, भारतानं चिनाब नदीचा प्रवाह थांबवला. वक्फ कायदा सुधारणा विरोधात दाखल झालेल्या याचिकेवर पंधरा मे रोजी नवीन सरन्यायाधीशांसमोर होणार सुनावणी.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
गुलाबराव पाटील यांनी सुरक्षा वाढवली, पण आम्ही चाक काढणार. शेतकरी कर्जमाफीवरून प्रहार संघटनेचे बच्चू कडू आक्रमक. अमरावती जिल्ह्यात विजेच्या कडकडाटासह गारपीट, मेळघाटात वीज कोसळून दोघे ठार, चार जखमी. नंदुरबार जिल्ह्यात वादळी वाऱ्याचं थैमान, मध्यरात्री वादळी वाऱ्यासह हलक्या स्वरूपाचा पाऊस. स्थानिक स्वराज्य संस्थेत ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण, सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचे सर्वत्र स्वागत.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.